नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे विभुतवाडी या गावामध्ये. विभुतवाडी या गावामध्ये जुने जाणते बैल मालक गुंडू यांची आज मुलाखत घेण्यासाठी आलेले आहे. नमस्कार मित्रांनो, आज गुंडूची आपण मुलाखत घेऊया.
नमस्कार, बोला.
तुम्हाला आज बैल पोळा आहे, त्याशिवाय काय दो चार गोष्टी बोलायला बोलून घ्या.
बैलपोळा हा आपल्या महाराष्ट्रातील एक बैलांचा शेतकरी मित्र ज्याला ओळखलं जातं असा आपला बैल, त्याचा एक सण म्हणून हा आपला बैलपोळा आपल्या महाराष्ट्रात साजरा केला जातो. त्यामुळे आपल्या गावातील म्हणजे आपलं गाव विभूतवाडी, विभूतवाडीमधील आपला एक बैल आहे शूटर म्हणून, त्याचे मालक आपले बंटी खर्जे यांचा बैल आज आम्ही इकडे घेऊन आलो फिरवायला मिरवणुकीसाठी. तर आत्ता जस्ट सगळ्या देवांची आपली मिरवणूक झाली, त्याच्यानंतर आम्ही आता थोडं बैलांचं फोटोशूट वगैरे चालू आहे, त्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे आता.
तर तुम्हाला आज बैल पोळा आहे, या बैल पोळ्याविषयी काय आज वाटते? ह्याच्या अगोदर
वाटते म्हणजे एक शेतकऱ्यांचा सण आहे. शेतकऱ्यांचा सण म्हणजे बैलराजा, बळीराजा त्यांची देवाची पूजा केली जाते, बैलांची पूजा केली जाते.
याच्या अगोदर कुठं मैदानाला बिदानाला नेलेला असं बैल तुम्हाला?
खूप मैदानं पळून चांगल्या क्रमांकानं आलेला बैल आहे आपला.
असं एखादं मैदान कुठलं आहे का तुमच्या आठवणीतलं?
गारेवाडीचं मैदान आहे, आपल्या झऱ्याचं मैदान आहे, अजून बरीच खूप मैदान आहे अशी आहेत की तिथे जाऊन आपला बैल पळायला.
अशी आपण बैल आपण असा वायदेने देता का आपला असा असं प्रेमाखाती देता सगळ्यांना?
नाही, प्रेमाखातीर सगळ्यांना बैल जातो आपला. वायदे वगैरे त्याच्या वायदे वगैरे त्याच्यावर जात नाही आपला बैल.
अजूनपर्यंत आपण कुठले एखादं मैदान बिदान आपण असं जिंकलेलं आहे का कुठलं विन बिन?
हो, भरपूर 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 मैदान मारले.
काय किती मैदान मारले सांगा आपल्या प्रेक्षकांना.
ती 4-5 मैदान तर मारले आतापर्यंत.
किती आपलं असं किती बक्षीस आलं असेल?
बक्षिसाच्या बद्दल आपण जात नसतो, एक नाद छंद त्यासाठी आपण जातो. बक्षिसासाठी कधीच गेलो नाही आजपर्यंत, फक्त आपला नाद आहे म्हणून जातो.
पण आपल्याला कसं वाटतंय, बैल आपली जुन्या माणसांचा छंद आपण जमावला पाहिजे नवीन.
नवीन पिढीसाठी माझं एकच सांगणं आहे की जी आता हे हळूहळू नष्ट होत चालले. ह्याच्या अगोदर आम्ही 10 वर्षापूर्वी 15 वर्षापूर्वी बघत होतो, बऱ्यापैकी बैल येत होती, बऱ्यापैकी भरपूर भरपूर बैल यायची, मिरवणूक मोठ्या निघायच्या, सगळं निघायचं मोठं. पण आता ते राहिलं नाही. आता गावातून 1-2च बैल येतात.
पण
त्याबद्दल मला एकच सांगणं आहे की तुम्ही असले छंद जोपासा, हे करा, एवढंच सांग.
आता आपल्या गावात असे बैल नांगरणी पेरणी होते का असे सगळेच मोडलेलं आहे?
सगळं सगळं संपुष्टात आलेलं आहे. वापरला जातो
पळवण्यासाठी, खास पळवण्यासाठी,
खास पळवण्यासाठी वापरला जातो.
पहिल्यासारखं बैलाची शेती नाही, काय नाही, काय नाही, मशागत काय होत नाही बैलाने आता.
मशागत काही आता आपण या
फक्त एक छंद, नवीन पिढीला एक लागलेला छंद आहे की बैलगाडा शर्यत.
छंद पण ती आपण ह्या बैलांनी कधी मशागत केलेली?
नाही नाही, कधीच नाही.
हे बैल तुमचा
हा बैल साध्या बैलगाडीला सुद्धा झुपला नाही, फक्त पळवण्यासाठी पळवला जातो, नुसता छकड्यासाठी पळवला जातो.
नुसता छकड मैदान मैदान.
मैदान ओनली मैदान मारतो, बाकी काय नाही.
पण याला खाद्य बिद्य काय घालता असे?
खाद्य सगळं आपलं,
खाद्य म्हणजे आता खाद्याचा खर्च किती आला असेल आतापर्यंत?
खाद्याचा खर्चच 5-6 लाख रुपये आला.
5-6 लाख म्हणजे असं काय काय घालता तुम्ही बैलाला?
मी खात नाही ते बैलाला देतो, एवढं देतो बैलाला.
काही काजू बदाम मनुके बिनुके
हो हो, काजू बदाम हरभरा सगळं असतं
त्याला अजून काही शेड बीड का असं असं
आहे, शेड वगैरे आहे सगळं, शेड वगैरे बैलाला, शेड वगैरे सगळं.
शेड बीड आहे. पण आज तुम्ही इकडेच आज गावात मिरवणूक काढली बैलाची
हो, गावात मिरवणूक काढली, हलगी वगैरे लावून सगळं.
आणि घेऊन मग आता इकडे असं कशाला एक मोकळ्या माळावर
एक शूट, बैलाचे शूट, आठवण, फोटोची आठवण, आठवण ठेवण्यासाठी.
फोटोची आठवण. हां, पण ती बाकी ते तुमच्यासोबत कोणकोणते मित्र असतात?
असंख्य मित्रपरिवार आहे आपला. एक आहे बंटी शेठ खर्जे आहेत, आपले ओम पाहुणे, निलेश खर्जे, गणेश पाहुणे, भरपूर आहेत.
पण आपल्या बैलाचे नियोजन कोण करतात? नियोजन मेकर कोण आहे?
नियोजन मेकर सध्या बघा इथं दोन आहेत.
दोन नाही की आपला फिक्स कुठला तर असेल ना.
आज फिक्स आहे ना, निलेश आहे फिक्स बैल, मग आपला बंटी खर्जे, निलेश खर्जे, हर्षद खर्जे, सार्थक मोठे.
आणि अजून काय तुमच्या बैलाविषयी अजून काय सांगायला?
बैलाला तोड
तोड नाही पण तोड आपल्याला आपण मैदानावर गेल्यावर बैल
तोड. कोणी पण आपलं ओपन चॅलेंज आहे बैलासोबत लावा पळायला, कोणी पण लाव, चॅलेंज आहे, चॅलेंज.
कोणी चॅलेंज. बरं, आता कुठलं असं मैदान आहे का तुम्ही मैदानाला जाणार आहे असं एखादं कुठलं असं असेल का तुमच्या आसपास?
अजून काय बघितलं नाही, एक दोन दिवसात आली
काय आता म्हणते ती 21, 22, 23 नाही ती मैदान म्हणते ती, मग त्यात काय फिक्स एक कुठलं मैदान, कुठल्या मैदानात आहे
जायचं, भेटलं तर जायचं. आता बघितलं नाही अजून कोण काय, हे 2-3 दिवस हेच कार्यक्रम असल्यामुळं काय बघितलं.
कार्यक्रम? म्हणजे आज तुम्ही बैल सजावट चांगली केलेली आहे बैला
बघा बैल बघा, मग मला सांगा बैल एक वेळ बैलाची जरा हे करून या.
त्याला. तरी मित्रांनो बघू शकता आपण या बैलाचे फोटोशूट चालू आहे आता. आपले खास मित्र निलेश खर्जे आणि बंटी खर्जे हे फोटोशूट करत आहेत. तरी आपण आज पृथ्वीराज खताळापाशी आलेलो आहे.
थांबा फोटो काढू.
दोन शब्द बोलून घ्यावे.
ए सार्थक इकडे, सार्थक, सार्थकला घ्या. सार्थक ए इकडे एक मिनिट.
बाबा
थांब की एक मिनिट.
इथे उभं राहा की, इथं, इथे पुढे ये इथं.
तुमचा
जय ये की इथं.
उजिरात काढू.
जय.
नाही.